पिंजर येथील दोन ज्वेलर्सची दुकाने फोडली, तिसरी दुकान फोडण्याचा असफल प्रयत्न, तर एकाचे घर फोडून रोकड लंपास. जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यामधील पिंजर येथील दोन ज्वेलर्सची दुकाने चोरट्यांनी फोडून त्यामधून मुद्देमाल लंपास केलाय, तर तिसरी ज्वेलर्सची दुकान फोडण्याचा असफल प्रयत्न चोरट्याकडून झाला आहे. तर एका गावातील एका गृहस्थाचे घर फोडून 10,000 रुपयाची रोकड लंपास केल्याची माहिती प्राप्त झाली आहे. शहरात होणाऱ्या या चोऱ्यांमुळे गावातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी पिंजर पोलीस स्टेशनमध्ये कर्मचाऱ्यांची संख्या वाढवावी आणि रात्रीची गस्त सुद्धा वाढवावी अशी मागणी या निमित्ताने केली जात आहे. चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून पोलिसांना चोरट्यांना पकडण्यासाठी मार्ग मोकळा झाल्याचं स्पष्ट झालंय. प्राप्त माहितीनुसार जिल्ह्यातील पिंजर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गुरुवार आणि शुक्रवारच्या मध्यरात्रीला दोन चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दोन चोरटे स्पष्टपणे दिसत आहे. चोरट्यांनी शहरातील सिद्धिविनायक अलंकार केंद्रामधून चोरट्यांनी 15 ग्राम सोने व 5 किलो चांदी चोरून नेल्याची माहिती प्राप्त झाली आहे. तर दुसरे दुकान रमेश महामुने यांचे असून या दुकानातून 4 किलो चांदी आणि 10 ग्राम सोने गेल्याची माहिती मिळाली आहे. त्याचप्रमाणे तिसरे ज्वेलर्सचे कोरे आप्पा यांचे दुकान फोडण्याचा असफल प्रयत्न झाल्याचं दिसतंय. त्यामुळे पिंजर शहरातील एकूण तीन ज्वेलर्सची दुकाने फोडली आणि गावातील कापकर यांचे घर फोडून 10,000 रुपयांची रोकड लंपास केल्याची माहिती आमच्या प्रतिनिधीला मिळाली आहे. चोरी करत असताना दोन चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये स्पष्टपणे दिसत आहेत. याबाबत पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गंगाधर दराडे आणि बीट जमादार चंद्रकांत गोरे यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून डॉग युनिटला पाचारण करून घेतले आहे. त्यामुळे चोरटे मिळण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. याबाबत ठाणेदार दराडे, जमादार चंद्रकांत गोरे व त्यांची टीम चोरट्यांचा तपास करीत आहे. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.